आज व्हिडिओची सुरुवातच या चिवड्याच्या चुरचुरीत अशा आवाजाने करतेय. मस्त असा चुरचुरीत चिवडा बनलेला आहे आणि अगदी चिवडा संपेपर्यंत हा चुरचुरीतच राहण्यासाठी खास अशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि चिवडा एकदम चुरचुरीत जरी बनलेला असला तरीही अजिबातच तेलकट बनलेला नाहीये. त्यासाठीच कमी तेलकट बनण्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे तरीही या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि त्यासाठीच हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला चिवडा कसा बनवायचा आहे ते समजणार आहे.
नमस्कार, मी साक्षी तुमचे सगळ्यांचे आजच्या या रेसिपीमध्ये स्वागत करते. तर दिवाळी फराळातील खास पदार्थ जो सगळ्यांच्याच आवडीचा असतो, अगदी मला सुद्धा जो आवडतो तो म्हणजे खास चिवडा आपण आज बनवतोय. तर मी जास्त प्रमाणामध्ये चिवडा बनवते, म्हणजेच मी आज 2 किलो पोहे घेतलेले आहेत आणि त्यापासून आज आपण चिवडा बनवतोय. तर सविस्तर अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
दिवाळी म्हटली की घरातील गृहिणींची 15 दिवस आधीपासूनच गडबड सुरू असते. तर आज आपण चिवडा बनवतोय त्यासाठी पूर्वतयारी म्हणून मी इथे पाव किलो खोबरं घेतलेलं आहे आणि हे खोबरं आहे ना काळ्या पाठीचं घेतलेलं आहे मी. आणि हा काळा भाग आहे ना तुम्ही किसणीवरती असा काढून घेतलेला आहे, जेणेकरून हे खोबरं आहे ना थोडं आपल्याला थोड्या प्रमाणात पांढरसर दिसेल आणि त्यामुळे हे खोबरं आहे ना थोडं कडक पण जास्त होत नाही, थोडं नरम राहतं आणि मुलांना खाता येतं. आणि हा जो काळा भाग आहे ना तो तुम्ही वाटणामध्ये सुद्धा वापरू शकता. आणि हा जो काळा भाग काढून घेतलेला आहे ना त्यामुळे खोबरं तळल्यानंतर दिसतं सुद्धा छान. आता जो बटाट्याच्या स्लाइस पाडण्याचा जो स्लाइसर असतो ना तो इथे घेतलेला आहे मी. तर बऱ्याचदा मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की चिवड्यामध्ये खोबऱ्याचे काप जाड असतात, कारण विळीवरती किंवा सुरीने तितकेसे पातळ आपल्याला ते चिरता येत नाहीत. म्हणूनच मी हा इथे पोटॅटो स्लाइसर घेतलेला आहे आणि त्याने ऍडजस्ट करून आपण बघू शकतो. तर सुरुवातीला पोटॅटो स्लाइसर हा कमी सेटिंग होती यामध्ये याची, त्यामुळे पातळ अशा स्लाइस पडलेल्या आहेत. आणि हे बघा मी आता इतपत असा जाड हा खोबऱ्याचे काप करून घेते आणि एकदम एकदम असे लांबडे लांबडे पडतात. आणि तुम्ही बघू शकता मी काळी पाठ काढून घेतलेली आहे, त्यामुळे खोबरं छान पांढरं शुभ्र दिसतंय. एकदम छान अशा पांढऱ्या पांढऱ्या या चकत्या पडलेल्या आहेत. आणि हे बघा अशा लांबड्या चकत्या पडलेल्या आहेत, कारण पोटॅटो स्लायसरने आपण याच्या चकत्या पाडलेल्या होत्या. तर नंतर तळताना आहे ना एकदम कढईत व्यवस्थित असा तळला जात नाही किंवा खूप असा जागा होत नाही लांबडे लांबडे हे काप तळल्यामुळे. म्हणूनच काय करायचं आहे, हे जे काप आहेत ना ते आधीच आपण मोडून घ्यायचे आहेत आपल्याला हवेत त्या आकारामध्ये. जर तुम्हाला असे लांबडे लांबडे आवडत असतील तर तुम्ही असेच ठेवू शकता, परंतु ते तळताना मात्र कमी कमी कढईमध्ये टाकून तळावा लागेल. पण मी मात्र असा थोड्या थोड्या म्हणजे 1-1 ते 1.5 इंचाच्या अंतरावरती असं तोडून घेते.
थोडं खोबरं.
तर आता तोडून घेतलेलं आहे हे मी खोबरं.
नाही, ह्या प्रकारे इथे खोबरं घेतलेलं आहे.
तर आता आपण चिवडा बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी या पोह्याची माहिती देते. तर आपण जे कांदे पोहे खाण्याचे जे पोहे असतात त्यापेक्षा हा पातळ असा पोहा असतो, कागदासारखा हा पोहा असतो, तो आपण या चिवड्यासाठी वापरतोय. बऱ्याच जण ताई कमेंट करतील आणि उलटसुलट काहीतरी बोलतील म्हणून आधीच सांगते. तर जे बॅचलर आहेत किंवा नवीन नवीन लग्न झालंय, नवीन नवीन कोणीतरी बनू पाहतोय पोह्याचा चिवडा, त्यांच्यासाठी म्हणून ही मी माहिती दिलेली आहे. तर आमच्याकडे तरी आता कडकडीत सध्या ऊन पडायला लागलेलं आहे, म्हणून मी सलग 3 दिवस हा जो पोहा आहे ना तो टेरेसवरती छान साडीवरती पातळ असा सुकायला घातलेला होता. मात्र सुकायला घातल्यानंतर घरी संध्याकाळ झाली की तो पुन्हा पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे, पुन्हा दुसऱ्या दिवशी घालायचा आहे. नाहीतर तुम्ही उन्हामध्ये घालाल आणि तसाच्या तसा बाहेर ठेवाल तर तो नरम पडतो. आता पोहा आहे ना चाळूनच घ्यायचा आहे. तर मी इथे गहू चाळण्याची चाळण घेतलेली आहे. शक्यतो जाड चाळणच घ्यायची आहे, त्यामुळे जो अर्धवट तुटलेला किंवा अशी डस्ट असते, माती असते, अगदी खडे सुद्धा असतात या पोह्यामध्ये, तो जो चाळ असतो ना तो व्यवस्थित असा निघतो आणि त्यासाठी जाड अशी चाळण घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता साधारण 100 ग्रॅम इतका चाळ या पोह्यातून निघालेला आहे आणि इथे काळे काळे दगड किंवा बरीचशी घाण आहे यामध्ये आणि म्हणूनच पोहा चाळून घेणे आवश्यक आहे. आणि आता हा मी पोहा चाळून घेतलेला आहे आणि एकसारखा सुद्धा चाळल्यामुळे आपल्याला पोहा येतो. आणि तुम्ही बघू शकता असे काळे खडे सुद्धा आहेत यामध्ये. तर आता दुसरी पूर्वतयारी म्हणून काय, तर मी इथे 20 ते 25 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि कढीपत्त्याचे डाळे घेतलेले आहेत. दोन्ही धुवून घेतलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यावरती असं मी ठेवून दिलेलं आहे आणि पुन्हा कॉटनचा कपडा त्यावरती फिरवलेला आहे, जेणेकरून यातील एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते कॉटन शोषून घेईल आणि आपल्याला ड्राय अशी मिरची मिळेल किंवा ड्राय असा कढीपत्ता होऊन मिळेल, त्यामध्ये ओलसरपणा राहणार नाही. तर मी अशीच ही ओढणी, हा जो कपडा आहे तो ठेवून दिलेला होता 20 ते 25 मिनिटांसाठी. आणि तुम्ही बघू शकता आता कढीपत्त्याला किंवा मिरचीला अजिबातच पाणी राहिले नाहीये. जर कुठे राहिलं असेल तर तुम्ही वेगवेगळी घेऊन अशी व्यवस्थित पुसून घेऊ शकता, पण याला पाणी अजिबातच ठेवायचं नाही. जर तुम्ही शहरात राहताय, उन्हाची सोय नाहीये, तर काय करायचं आहे, तुमच्या गॅलरीमध्ये जर ऊन येत असेल तर त्या गॅलरीत परातमध्ये किंवा पसरट ताटामध्ये पोहे ठेवायचे आहेत आणि 2 ते 3 तास त्याला ऊन दाखवायचं आहे आणि लगेचच चिवडा करायला घ्यायचा आहे. तेवढंही जमत नसेल, तेवढंही ऊन येत नसेल तर हे पोहे आपण कढईमध्ये शेकून घेऊ शकतो.
तर इथे मी 2 कप तेल आहे ना वरपर्यंत भरून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये मी हे तेल ओतून घेते. तर शक्यतो तुम्ही हे जे जिन्नस आहेत म्हणजे जसं की शेंगदाणे आहेत, काजू आहेत किंवा बाकीचे धान्य आहेत, जिन्नस आहेत, ते आपण जे तळणार आहोत ना त्यासाठी खोलगट अशी कढई घेतली ना तर कमी तेलामध्ये मस्त असं हे म्हणजे शेंगदाणे वगैरे आहेत ते छान तळून निघतात. तर मी हे सगळं तेल ओतून घेते यामध्ये.
तर आता आपण सगळ्यात आधी तेल तापल्यानंतर हे खोबरं आहे ना ते तळून घेणार आहोत, कारण खोबरं तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, खोबरं पटकन तळून होतं. आणि आपण जे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत ते तुम्ही पाहिलेच आहे की मी हे एकदम पातळ असे काप केलेले आहेत आणि एकसारखे पातळ असल्यामुळे ते तर टाकल्या टाकल्या लगेचच करपू शकतात, त्यामुळे आपल्याला फास्ट फास्ट असं हे ढवळत राहून पटकन काढून सुद्धा घ्यायचं आहे. तर आता चला बघूया. तर तेल तापलेलं आहे आणि सगळ्यात आधी आपण एखादा खोबऱ्याचा तुकडा टाकून बघायचा आहे, तो करपत तर नाही आहे ना, नाहीतर काही वेळा काय होतं तेलाचं टेम्परेचर जर जास्त प्रमाणात खूप कडकडीत असं तेल तापलेलं असेल तर खोबरं टाकल्या टाकल्या कढईमध्ये लगेचच करपून वरती येऊ शकतं आणि म्हणूनच तसं होऊ नये म्हणून आपण सगळ्यात आधी एखादा खोबऱ्याचा तुकडा टाकून बघायचा आहे. तर अजूनही तेल तापलेलं नाही आहे, फक्त मी तुमच्या माहितीसाठी म्हणून मी हे सांगितलेलं आहे. तर मी अजिबातच तापलेलं नाही आहे, कारण आता मी आत्ताच ओतलेलं आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर सगळ्यात आधी तेल हे चांगलं तापू दे. नाही तर आता तुम्ही बघू शकता की खोबरं छान असं, खोबऱ्याचा जो तुकडा आपण तळायला घातला होता तो छान असा काळपट झालेला आहे, म्हणजेच तेल छान तापलेलं आहे. आता हा तुकडा आपण काढून घेऊया. तर आता हे जे खोबरं आहे ना ते थोडं थोडं करून असं घालायचं आहे, सगळं एकदम घातलं ना तर ते छान तळला सुद्धा जात नाही. तुम्ही बघू शकता की याला लगेचच असा गुलाबी कलर आलेला आहे आणि आता आपण हे लगेचच काढून सुद्धा घ्यायचं आहे, नाहीतर ते जास्त काळपट होऊ शकतं. मात्र हे खोबरं आहे ना सतत ढवळायचं आहे. हे बघा सगळीकडून छान तळल्यासारखं दिसलं की लगेचच काढून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं तळून घेतलेलं या ताटामध्ये काढून घेऊया आणि आता दुसरं सुद्धा हे खोबरं आपण शिल्लक ठेवलं होतं ते सुद्धा तळून घेऊया. तर लक्षात घ्या की हे खोबरं आपण तेलामध्ये तळायला घातल्यानंतर सतत असं ढवळायचं आहे, नाहीतर एकच साईड खोबऱ्याची तळली जाते आणि एक साईड कच्ची राहते, पांढरी राहते. तर हे असं, आणि गॅसची फ्लेम सुद्धा तुम्ही बघू शकता की एकदम लोच आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे खोबरं तळायचं आहे. तर चिवडा हा फक्त दिवाळीलाच खरं तर आपण नाही बनवत, मध्ये अधे लहर आली किंवा संध्याकाळी भूक लागली, सकाळी भूक लागली, छोट्या भुकेसाठी आपण असा हा चिवडा बनवून ठेवू शकतो आणि कधीही खाऊ शकतो, कारण चिवडा सगळ्यांचाच फेवरेट आहे, त्यामुळे कधीही हा चिवडा असा बनवू शकता तुम्ही. तर आता खोबरं मंद आचेवरती तळून झालेलं आहे आणि आता आपण शेंगदाणे तळतोय. तर शेंगदाण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरतीच हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे. तर शेंगदाणे आहेत ना तळताना चांगला चटचट असा आवाज आला पाहिजे, म्हणजे शेंगदाणे असे फुटले पाहिजेत, इतपत आपल्याला हे शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे.
तर मी तरी या शेंगदाण्यांचं जे साल आहे ना ते कधी कधी काढून घेते, कारण मला खाताना त्याचं साल असं आलेलं आवडत नाही, म्हणून मी हे शेंगदाणे तळलेले असतात ना त्यांचं सालसुद्धा काढून घेते. तर तुम्ही आता आवाज ऐकू शकता, शेंगदाण्याचा असा आवाज येतोय, हे बघा. आणि हे असे चांगले फुटले पाहिजेत शेंगदाणे, चांगले तळले गेले पाहिजेत, नाहीतर ते शेंगदाणे सुद्धा कच्चे लागतात. तर आता आपण शेंगदाणे काढून घेतोय. शेंगदाणे छान तळले गेले आहेत. तर बघू शकता तुम्ही शेंगदाण्याचा पूर्ण असा रंग बदलला गेला आहे. तर आता शेंगदाणे तळले गेलेत हे कसं ओळखायचं, तर यातले 2-4 शेंगदाणे काढून घ्यायचे बाजूला आणि मग त्याचं साल असं पटकन चुरकन असं आलं पाहिजे, तर आपण समजायचं आहे की शेंगदाणे चांगले परफेक्ट असे तळले गेले आहेत. तर आता हे शेंगदाणे सुद्धा मी याच प्लेटमध्ये काढून घेते. आता ही फुटाण्याची डाळ, भाजकी चणा डाळ आपण भाजून घेतोय, तर ती शक्यतो चांगली अशी भाजलेलीच असते भट्टीमध्ये, पण तरीही आपण हलकीशी अशी तळून सुद्धा घेऊया. जर तुम्ही असं झारा घेतलात ना तर झाऱ्यामध्येच हे छोटे छोटे जे धान्य असतात ना ते अशी टाकली की लगेचच तळून बाहेर काढायला सोपं पडतं, म्हणजे पूर्ण तेलामध्येच सोडावी नाही लागत. तर आता असेच काजूचे तुकडे सुद्धा आपण तळून घेऊया. तर आता असंच आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे, ते मी मूठभर, तो सुद्धा तळून घेऊया. तर कढीपत्ता आहे ना छान असा चुरचुरीत झाला पाहिजे, मग त्याचा रंग सुद्धा बदलतो, काळपट रंग होतो आणि इथपर्यंत आपल्याला चुरचुरीत होईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. तर आता गॅस पूर्णपणे लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा कढीपत्ता छान असा तळून घ्यायचा आहे. तर आता हा कढीपत्ता सुद्धा छान असा तळून झालेला आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हा कढीपत्ता पूर्णपणे तळायचा आहे. आणि कढीपत्ता तळून झालेला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हे बघा असा आवाज येतो. तर अगदी छान चुरचुरीत असा हा कढीपत्ता तळून झालेला आहे. हे बघा, आवाज ऐका तुम्ही. तर असाच कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. किंवा मग काय करायचं आहे, एखादं कढीपत्त्याचं पान काढून घ्यायचं आहे आणि ते असं गरम आहे असं तोडून बघायचं आहे. एकदम छान असा चुरा झाला पाहिजे. हे बघा.
तर आता आपण मिठाचं प्रमाण मोजून घेतोय. तर मी साधारण हा एवढा छोटा असा चमचा घेतलेला आहे, म्हणजे एकदम छोटा नाहीये. मसाल्याच्या डब्यांमध्ये साधारण जो चमचा असतो ना तेवढा चमचा आहे हा, म्हणजे यापेक्षा मोठे असतात कांदे पोहे खायचे चमचे आणि याच्यापेक्षा मध्यमसुद्धा असतात. तर त्या मध्यमपेक्षा हा छोटा चमचा आहे. तर त्याने अर्धा किलोसाठी 1 चमचा अशा प्रमाणात आपण 2 किलोसाठी मीठ मोजून घेतोय. आणखीन एक एक्स्ट्रा पण मिठाचा चमचा घ्यायचा आहे, तो कशासाठी आणि कसा काय ते सांगते. तर सगळ्यात आधी तर मी इथे 1 2 3 आणि 4, तर 4 चमचे मी पोह्याच्या अंदाजाने मीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता, इथे मिरची आहे अजून तळायची फोडणीमध्ये. आणि हे जे आपण सगळं धान्य घेतलेलं आहे, तळून घेतलेलं आहे, जसं की शेंगदाणे, काजू, खोबऱ्याचे काप, कढीपत्ता, चणा डाळ, तर यासाठी सुद्धा एक्स्ट्रा आपण अर्धा चमचा म्हणजे सॉरी 1 चमचा मीठ घ्यायचं आहे. तर ते सुद्धा आपण मीठ आता इथे घेतोय. तर बरोबर 5 चमचे आपण मीठ इथे घेतलेलं आहे. आणि साखरेचं प्रमाण कसं घ्यायचं आहे ते सुद्धा तुम्हाला मी नंतर सांगेन. तर बऱ्याचदा काय होतं की आपण मीठ आणि साखर किंवा जिरं, धणे आपण मिक्सरमधून फिरवून घेतो, पण मिठाचं प्रमाण किंवा आपण किती क्वांटिटीमध्ये करतोय, जास्त प्रमाणामध्ये जेव्हा करतो आपण चिवडा तेव्हा मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट असं येत नाही. आणि म्हणूनच मीठ, साखर, जिरं आणि धणे जे आपण मिक्सरमधून लावून त्याची पावडर करून घेतो तेव्हा कधी कधी मीठ कमी होऊ शकतं किंवा जास्त होऊ शकतं. आणि म्हणूनच मीठ मी फोडणीवर टाकते नेहमीच, किंवा मिठाची अशी पावडर करून घेत नाही. तर फोडणीमध्ये टाकल्यामुळे काय होतं, मीठ चांगलं लगेचच विरघळतं, त्यामुळे चिवडा खाताना कुठेही दाताखाली मीठ येत नाही. तर आता मी या कढईखालचा गॅस बंद केलेला आहे आणि आता ही जाड अशी तळाची ही कढई आहे किंवा तुम्ही टोप सुद्धा ठेवू शकता. तर ही कढई मी ठेवून घेते. तर आता बघा मी गॅस ऑन केलेला आहे, कढई तापून घेतलेली आहे. कढई तापली तापली की लगेचच आपण गॅस पूर्णपणे लो करायचा आहे, म्हणजे खूप अशी कडकडीत सुद्धा आपण ही कढई तापवायची नाहीये. नाहीतर काय होतं, जेव्हा आपण हे पोहे भाजायला टाकणार आहोत ना तेव्हा ते पोहे आकसले जातात आणि म्हणूनच कढई थोडी म्हणजे आपण हात लावू शकू इतपतच गरम झाली पाहिजे. तर आता हे पोहे मी टाकते ह्याच्यामध्ये आणि भाजून घेते. तर आता हे पोहे कितपत भाजले पाहिजेत, तर असे पोहे आहेत ना गरम लागले पाहिजेत हाताला, असे हातात घेऊन पाहायचे आहेत, असे आपल्याला गरम लागले पाहिजेत आणि इथपर्यंत आपल्याला हे पोहे भाजायचे आहेत.
आता हे पोहे आपण भाजलेले या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आता हे जे पोहे आहेत ना ते मी या कढईमध्ये थोडे थोडे करून घालणार आहे आणि लो फ्लेमवरतीच भाजून घेणार आहे हाताला गरम लागेपर्यंत. तर कितीही तुम्ही मोठा टोप घेतला तरीही सगळे एकदम पोहे ओतून भाजायचे नाहीयेत, त्यामुळे काय होतं सगळे पोहे व्यवस्थित भाजले जात नाहीत, म्हणजे गरम होत नाहीत आणि परिणामी आपला जो चिवडा आहे ना तो नरम नरम राहतो. म्हणजे एक थोडासा पोहा जरी नरम असला तर त्यामुळे बाकीचा पोहा सुद्धा नरम पडायला लागतो आणि म्हणूनच थोडा थोडा करूनच हा पोहा जो आहे चिवड्याचा तो आपण भाजून घ्यायचा आहे. तर आता बघा हा पोहा आहे ना तो मी इथे चांगला चुरचुरीत असा भाजून घेतलेला आहे. मंद आचेवरती पोहा एकदम चुरचुरीत झालेला आहे आणि आपण कमी कमी टाकूनच हा पोहा भाजून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल जर की आम्हाला 5 किलोचा 10 किलोचा चिवडा पोह्याचा बनवायचा आहे तर असं किती वेळा भाजत बसणार आहात असा सुद्धा तुम्हाला प्रश्न पडला असेलच, तर त्याचं उत्तर मी देते. म्हणजे बऱ्याच ठिकाणी जर तुम्हाला समजा तुमचा फूड बिझनेस आहे, तुम्ही दिवाळीचा फराळ विक्रीसाठी देताय किंवा अगदी चिवड्याच्या म्हणजे फॅक्टरीमध्ये जरी तुम्ही गेलात, चिवडा जिथे बनतो तिथे सुद्धा काय केलं जातं, हा जो पातळ पोहा आहे ना तो पातळ साडीवरती अगदी कडकडीत उन्हामध्ये घातला जातो, वाळवला जातो. सलग 3 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये एकदम पातळ म्हणजे अगदी 10 ते 12 साड्या असतील तर त्या साड्यांवरती एकदम पातळ असा मोकळ्या ठिकाणी मोकळ्या जागेत सुकायला घातला जातो, वाळवला जातो. त्यामुळे काय होतं कडकडीत उन्हामध्ये सलग 3 दिवस हा पोहा आहे ना छान वाळवल्यामुळे काय होतं यातील जो साधारण जो ओलसरपणा आहे किंवा ओलावा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि एकदम चुरचुरीत, जसं की आता आपण भाजलेला आहे, भाजून जसा चुरचुरीत हा पोहा झालेला आहे ना तसाच हा पोहा बनून तयार होतो. नंतर काय केलं जातं, आता आपण मी इथे रेसिपीसाठी म्हणून समजा ही छोटी कढई घेतलेली आहे, ही छोटी छोटी भांडी आहेत, तर असं केलं जात नाही, तर असे मोठे मोठे टोप घेतले जातात आणि त्यामध्ये एकदाच फोडणी दिली जाते आणि फोडणी दिल्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर त्यावरती थोडा वेळ झाकण सुद्धा ठेवलं जातं. त्याने काय होतं, आता समजा मी इथे हा टोप ठेवलेला आहे आणि ह्या टोपामध्ये मी सगळं मिश्रण ठेवलंय, त्यावरती झाकण ठेवलंय आणि लो फ्लेमवरती झाकण ठेवून हे मिश्रण मी असंच साधारण 15 मिनिटं किंवा 20 मिनिटं असंच ठेवून दिलेलं आहे, अधनमधनं ढवळलेलं आहे किंवा ह्या चिवड्याचा पोह्याचा असा हपका करून असा केलेला आहे, खालचं वरती असं हलवून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्याने काय होतं आतल्या हीट तयार होते आणि हीट तयार झाल्यामुळे पोहा आहे ना छान असं चुरचुरीत होतो. तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे आम्ही पारंपरिक पद्धतीने सांगायचं झालं तर तसंच करतो, पण यावर्षी म्हटलं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आणखीन सोपं करून सांगावं म्हणून ही रेसिपी संपूर्ण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पण जर तुमच्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये जर चिवडा असेल ना तर असाच टोपामध्ये मी सांगितल्या पद्धतीने करा, त्याच्यावरती झाकण ठेवा, अधनमधनं ढवळा किंवा असा हपका मारल्यासारखं करा, म्हणजे खालचा वरती चिवडा होतो आणि आतल्यात हीट तयार होते, जसं की OTG ओव्हनमध्ये हीट तयार होते ना तशीच होते आणि पोहा आतल्यात शेकला जातो छान आणि मस्त चुरचुरीत होतो.
तर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यातून पिठी साखर वाटून घेतेय. तर त्यासाठी हे बघा मी 2 चमचे घेतलेले आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा एकदम छोटा चमचा आहे आणि हा मोठा चमचा आहे, यापेक्षा म्हणजे मध्यम आकाराचा आहे. तर हा छोटा चमचा जर तुम्ही घेतलात तर ते डबल घ्यायचे आहेत, पण हा इथे मी मोठा चमचाच घेते साखर मोजण्यासाठी. तर या चमच्याने आपण 4-5 चमचे मीठ घेतलेलं होतं, तर बरोबर 5 चमचे मी इथे साखर घेते. जर छोट्या चमच्याने घेतलेत तर बरोबर 10 चमचे तुम्ही साखर घ्यायची आहे. आणि त्याच चमच्याने, छोट्या चमच्याने मी इथे 1.5 चमचा जिरं सुद्धा घेते. तर जिरं आणि साखर आहे ना ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. मिठाच्या दुप्पट असं हे साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला आंबट गोड असा चिवडा आवडत असल्यास यामध्ये लिंबू सत्व किंवा आमसूर पावडर सुद्धा घालू शकता, पण आमच्याकडे आंबट गोड असा चिवडा कोणी खात नाही.
आता हे जे तेल आहे ना ते मी यातील थोडं तेल कमी करते. साधारण आपण 2 कप तेल घातलेलं होतं, तर इथे मी 1.5 कपच तेल ठेवतेय आणि त्यातील हे बघा अर्धा कप तेल मी काढून घेते, कारण हा 2 किलोचा चिवडा आहे. तर आता आपण फोडणी करतोय, त्यासाठी हे बघा मिरची मी इथे मुद्दामून मागाहूनच फोडणीमध्ये घालणार आहे, ते का ते सांगते. तर आता हे बघा मी इथे खसखस घेतलेली आहे. खसखस घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने जर चिवडा करायचा झाला तर चिवड्यामध्ये खसखस असते, सोबतच तीळ असतात. हे प्रमाण खरं तर जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकता. आता आपण पिठी साखरेमध्ये जिरं घातलेलं आहे, पण तरीही मी इथे थोडा एक साधारण चमचाभर असं जिरं घेतलेलं आहे. साधारण 2 चमचे छोटे इतकं मी हिंग घेतलेलं आहे आणि अर्धा किलोसाठी अर्धा चमचा प्रमाणात मी इथे 2 किलोच्या प्रमाणात हळद घेतलेली आहे आणि हे मीठ ते आपण आता फोडणीमध्येच घालणार आहोत. आणि ही मी बारीक मोहरी घेतलेली आहे, कारण शक्यतो लहान मुलांना जर जाडी मोहरी असेल दिसली तर ते कोणताही पदार्थ खात नाहीत आणि म्हणूनच मी ही बारीक अशी मोहरी घेतलेली आहे. आता लगेचच मिरची घालून घ्यायची आहे आणि मिरची आहे ना छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळायची आहे. जर आपण जेव्हा आपण शेंगदाणे, खोबरं म्हणजेच खोबऱ्याचे काप आणि भाजलेली चणाडाळ जेव्हा आपण तळून घेतली तेव्हाच जर मिरची पण जर तळून बाहेर बाजूला काढून ठेवली असती ना तर काय होतं, मिरचीचा जो तिखटपणा आहे ना तो तेलामध्ये उतरतो आणि त्यातील जर आपण तेल बाजूला काढून टाकलं किंवा बाजूला काढून ठेवलं तर तो मिरचीचा तो तिखटपणा आहे ना तो तेलासोबत वेगळा होतो. म्हणून काय करायचं आहे, मिरची ही अशी ज्या फोडणीमध्ये आपण संपूर्ण जी फोडणी करणार आहोत ना त्यातच तळून घ्यायची आहे.
तर आता ही मिरची बघा अशी काळपट व्हायला आली ना की समजायचं आहे, अशी काळपटच व्हायला हवी आहे, तेव्हा ती एकदम चुरचुरीत होते, कारण या हिरव्या मिरच्या आहेत तेव्हाच त्यातील ओलावा आहे तो कमी होतो. तर ही अशी काळपटच मिरची होणं आवश्यक आहे, म्हणजे बाजूने तरी. तर आता ही मिरची छान अशी तळली गेलेली आहे, चुरचुरीत झाली आहे. तर गॅस लो ठेवून तुम्ही अशी थोडीशी मिरची चेकही करून बघू शकता. आता यामध्ये हिंग घालून घ्यायचंय, लगेचच तीळ सुद्धा घालून घ्यायचे आहेत. आता छान ढवळून घ्यायचं आहे आणि लगेचच यामध्ये मीठ सुद्धा घालायचं आहे. चमचा तर बाजूला कर. आता हे बघा, जे मीठ आपण आता घातलेलं आहे ना ते तेलामध्ये छान विरघळतं आणि म्हणूनच साधारण मिनिटभर आपण ह्या तेलामध्ये हे मीठ आहे ना असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे मीठ या तेलामध्ये छान असं विरघळलं जाईल. आता लगेचच यामध्ये मीठ पूर्णपणे विरघळलेलं आहे. आता लगेचच आपण यामध्ये खसखस सुद्धा घालून घ्यायची आहे, कारण खसखस एकदम बारीक असते, ती काही जास्त तळायला वेळ जात नाही. आता गॅस आहे ना बंद करून घ्यायचा आहे आणि साधारण अर्धा मिनिट आपण ढवळून घ्यायचं आहे आणि लगेचच हळद सुद्धा घालून घ्यायची आहे. तर गॅस आपण बंद केलेला आहे. तर आता आपण ही जी फोडणी आहे ना ती या पोह्यांवरती ओतणार आहोत. तर सगळ्यात आधी मी पोहे या मोठ्या वाडग्यामध्ये ठेवलेले होते, पण एकाच वाडग्यामध्ये मिक्स करता येणार नाही म्हणून मी दोन भाग केलेले आहेत, म्हणजेच दोन वाडग्यामध्ये हे पोहे काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण अर्धी फोडणी या म्हणजे तेलाची फोडणी या पोह्यांवरती आणि अर्धी फोडणी या पोह्यांवरती असं ओतून घेणार आहोत. आता ही फोडणी आहे ना ती डायरेक्ट मी ओतणार नाही, तर चमच्याने ओतणार आहे. का माहितीये का, ह्या ज्या मिरच्या आहेत, तीळ आहेत ते वरती तरंगत आहेत आणि बाकीचे जे मसाले आहेत ना तळाशी राहिलेले आहेत, म्हणून असं ढवळून घेऊन हे बघा असं ढवळून घ्यायचं आहे चांगलं आणि ही फोडणी या पोह्यांवरती ओतायची आहे.
आता ही गरम आहे तर अशी व्यवस्थित अशी ढवळून घेऊया. तर जो आपण तेलाचं जे मिश्रण टाकलेलं आहे ना ते हळूहळू सगळ्यांना सारखं असं म्हणजे सगळ्या पोह्याच्या दाण्यांना सारखं सारखं असं लागतं, वेळ जातो, त्यामुळे थोडा उशिरा असा रंग येतो पोह्याला.
कोणाला वाजला?
आता हे जे खोबरं, शेंगदाणे, काजू, चणा डाळ, कढीपत्ता जे आहे ते आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की मीठ मी याच्यावरती टाकलेलं नाही आहे, तर अजूनही हे जे मिश्रण आहे पोह्याचं ते गरम आहे आणि लगेचच आता आपण हे मिक्स करून सुद्धा ह्याच्यात लगेच टाकणार आहोत आणि मग ते मीठ आणि जी पिठी साखर आपण टाकलेली आहे ती सहजच ह्याला लागेल. आणि बघा आता या पोह्याला किती छान चुरचुरीत असा आवाज येतोय. तर आता हा पोह्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर हा 2 किलोच्या प्रमाणामध्ये चिवडा बनवून तयार झालेला आहे आणि या संपूर्ण चिवड्याचं वजन जे आहे ना ते बरोबर 3 किलो झालेलं आहे.
आणि आता हा चिवडा पहा किती मस्त खमंग आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय, चुरचुरीत बनलेला आहे. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी चिवडा बनवताना कोणती कोणती काळजी घ्यायची आहे ते सांगितलेलं आहे. चिवडा बनवून झाला, थोडासा बाहेर ठेवायचा आहे, गार थोडा झाला की लगेचच प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक बंद करून ठेवायचा आहे आणि मग तो डब्यात ठेवायचा आहे. त्यामुळे चिवडा शेवटपर्यंत हा चुरचुरीत राहतो. ही अगदी महत्त्वाची अशी टीप आहे जी तुम्ही पाळायची आहे. आणि जर तुम्हाला हा चिवडा चिवडा मसाला वापरून बनवायचा असेल तर यामध्ये आपण मिरची वापरलेली आहे, ती मिरची वापरायची नाहीये. बाकी सगळी पद्धत सेम आहे, प्रमाण सेम आहे. फक्त आपण जेव्हा गॅस बंद करून हळद वापरलेली आहे तेव्हा आपल्याला चिवडा मसाला वापरायचा आहे.
तर हा छान चुरचुरीत असा मस्त खमंग असा हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि हो, तुमच्या नातेवाईकांसोबत माझ्या व्हिडिओची लिंक शेअर नक्की करा. हा, चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.